नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. स्वातंत्र्य लढ्याच्या तीर्थक्षेत्रांना भेट देऊन प्रेरणा घ्या, मन की बातमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तरुणाईला साद. जागतिक पर्यावरण दिनी कचरा व्यवस्थापनासाठी देशात मोठं अभियान राबवण्यात येणार, पंतप्रधानांची घोषणा. संरक्षण क्षेत्रात देशाला स्वावलंबी करण्यासाठी कणखर पावलं सध्याच्या सरकारनं उचलली आहेत, अरुण जेटली. जम्मू काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यात नियंत्रण रेषेवर घुसखोरी करणाऱ्या एकाला लष्कराकडून कंठस्नान. शिक्षणाद्वारे स्वार्थी नव्हे तर राष्ट्रीय आणि सामाजिक मूल्यांची जपणूक करणारी पिढी तयार करणार, मी मुख्यमंत्री बोलतोय कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. थोर स्वातंत्र्यसेनानी विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त देशभरातून आदरांजली. आणि मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्याला आजपासून सुरुवात, पंतप्रधानांच्या जनतेला शुभेच्छा. आणि आता बातम्या विस्तारानं. भारतात जगातले सर्व संप्रदाय वास्तव्याला आहेत, त्यात काही आस्तिक, काही नास्तिक, काही मूर्तिपूजा करणारे तर काहींचा त्याला विरोध. इथं सर्व प्रकारच्या विचारधारा, परंपरा नांदतात. या सर्व गोष्टी आपल्याला एकच संदेश देतात, तो म्हणजे शांती, एकता आणि सद्भावना. आजपासून सुरू होणारा रमजानचा पवित्र महिना हा मार्ग पुढे नेण्यासाठी निश्चितच सहाय्यभूत ठरेल, असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व देशवासियांना रमजानच्या शुभेच्छा दिल्या. ते आज मन की बात या कार्यक्रमाच्या आवृत्तीत भारतीयांशी थेट संवाद साधत होते. गेल्या मन की बात कार्यक्रमाद्वारे युवकांना कम्फर्ट झोनमधून बाहेर पडून आयुष्याचे अनुभव घेण्याचा सल्ला दिला होता. आज सावरकर जयंती आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सावरकर यांच्याप्रमाणेच अनेकांनी ज्या यातना सोसल्या, कष्ट झेलले, त्याचे जिवंत अनुभव सेल्युलर जेलमध्ये पाहायला मिळतात. तरुणांनी तिथं जावं, आपल्या स्वातंत्र्य लढ्याचं ते तीर्थक्षेत्र आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
आज वीर सावरकर जी की जन्म जयंती है. वीर सावरकर जी ने जेल में माझी जन्मठेप किताब लिखी थी. कविताएं लिखते थे, दीवारों पर लिखते थे. छोटी सी कोठरी में उनको बंद कर दिया गया था. आजादी के दीवानों ने कैसी यातनाएं झेली होगी. जब सावरकर जी की माझी जन्मठेप ये किताब मैंने पढ़ी और उसी से मुझे सेल्यूलर जेल देखने की प्रेरणा मिली थी. वहां एक लाइट एंड साउंड शो भी कार्यक्रम चलता है, वो बड़ा ही प्रेरक है. हिंदुस्तान का कोई राज्य ऐसा नहीं था हिंदुस्तान की कोई भाषा बोलने वाला नहीं होगा जो आजादी के लिए काले पानी की सजा भुगतता हुआ अंडमान की जेल में, इस सेल्युलर जेल में अपनी जवानी न खपाई हो। हर भाषा बोलने वाले, हर प्रांत के, हर पीढ़ी के लोगों ने यातनाएं झेली थी।
मन की बात या कार्यक्रमाला मिळालेल्या यशाचाही पंतप्रधानांनी गौरवपूर्ण उल्लेख केला. या कार्यक्रमामुळे देशातल्या प्रत्येक कुटुंबाचा सदस्य बनलो आहे, असं ते म्हणाले.
मैंने जब मन की बात शुरू की तो मैंने भी सोचा नहीं था। मन की बात इस कार्यक्रम ने मुझे हिंदुस्तान के हर परिवार का एक सदस्य बना दिया है। ऐसा लगता है जैसे मैं परिवार के बीच में ही घर में बैठ करके घर की बातें करता हूं। और ऐसे सैकड़ों परिवार हैं जिन्होंने मुझे ये बातें लिख करके भी भेजी है।
पाच जून हा जागतिक पर्यावरण दिन. निसर्गाशी जोडणं म्हणजे आपल्या मुलाकडे परत जाणं, म्हणून पाच जूनची निसर्गाशी जोडून घेण्याची वैश्विक मोहीम आपली स्वतःची मोहीम बनायला हवी, असंही ते म्हणाले.
और इस वर्ष यू एन ने इसका थीम रखा है कनेक्टिंग पीपल टू नेचर. दूसरे में शब्दों कहे तो बैक टू बेसिक. और नेचर से कनेक्ट का मतलब क्या है? मेरी दृष्टि से मतलब है खुद से जुड़ना, अपने आप से कनेक्ट होना. नेचर से कनेक्ट का मतलब है बेटर प्लेनेट को नर्चर करना. और इस बात को महात्मा गांधी से ज्यादा अच्छे से कौन बता सकता है? महात्मा गांधी कई बार कहते थे, one must care about a world one will not see. अर्थात हम जो दुनिया नहीं देखेंगे, हमारा कर्तव्य है कि हम उसकी भी चिंता करें, हम उसकी भी केयर करें.
एकवीस जू एकवीस जून हा जागतिक योग दिन. भारतानं जगाला दिलेली ही भेट. एका बाजूला विश्वभरात दुही फैलावणाऱ्या अनेक शक्ती आपला विकृत चेहरा दाखवत आहेत, अशावेळी जगाला भारताकडून मिळालेली ही खूप मोठी देणगी आहे. योगाच्या माध्यमातून आपण विश्वाला एका सूत्रामध्ये जोडलं आहे, असंही ते म्हणाले. केंद्र सरकारचा महत्त्वपूर्ण उपक्रम असलेल्या स्वच्छ भारतला जनतेनं दिलेला पाठिंबा याचाही त्यांनी उल्लेख केला. या मोहिमेनं एका आंदोलनाचं स्वरूप घेतलं आहे. स्वच्छता मोहिमेअंतर्गत कचरा विघटन करून त्याची योग्य विल्हेवाट लावण्याची एक संस्कृती आपण विकसित करू, असं आवाहनही त्यांनी जनतेला केलं. स्वच्छतेसाठी काम करणाऱ्या मुंबईतल्या अफरोज शहा यांचाही त्यांनी गौरवपूर्ण उल्लेख केला. शहा यांनी वर्सोवा रेसिडेन्स व्हॉलंटियर्सच्या माध्यमातून दोन हजार पंधरापासून वर्सोवा समुद्रकिनारा स्वच्छ आणि सुंदर बनवण्याचं व्रत स्वीकारलं आहे. याच कामासाठी त्यांना चॅम्पियन्स ऑफ the earth हा पुरस्कारही मिळाला आहे. स्वच्छ भारत योजनेअंतर्गत जम्मू काश्मीरमधल्या रियासी ब्लॉक हा भाग हगणदारीमुक्त झाला असल्याचंही त्यांनी सांगितलं.
संरक्षण क्षेत्रात स्वयंसिद्धता प्राप्त करण्यासाठी सार्वजनिक आणि खासगी क्षेत्रातली भागीदारी महत्त्वाची आहे, असं संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. ते आज पुण्यात डिफेन्स इन्स्टिट्यूट ऑफ ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या नवव्या दीक्षांत समारंभात बोलत होते. कुठलाही देश शस्त्रास्त्रांच्या आयातीवर टिकू शकत नाही. संरक्षण क्षेत्रात देशाला स्वावलंबी करणं हे सरकारचं लक्ष्य आहे. संरक्षण सामग्री क्षेत्रात स्वावलंबी होण्यासाठी कणखरपणा लागतो, तो सध्याच्या सरकारमध्ये असल्याचं ते म्हणाले. पायाभूत सुविधांसह इतर क्षेत्र संरक्षण क्षेत्राशी जोडण्याची आवश्यकताही जेटली यांनी यावेळी व्यक्त केली. संरक्षण क्षेत्रात प्रगत तंत्रज्ञानाच्या दृष्टीनं डिफेन्स इन्स्टिट्यूट ऑफ ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीची भूमिका महत्त्वाची असल्याचं ते म्हणाले. जम्मू आणि काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यात नियंत्रण रेषेवर घुसखोरी करणाऱ्या एकाला आज लष्करानं ठार केलं. कृष्णा खोऱ्यात मध्यरात्री ही घटना घडली. गेल्या दोन दिवसात लष्करानं घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडत अकरा दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं आहे. दरम्यान काश्मीरमधल्या केरान भागात नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी लष्करानं पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन करत गोळीबार केला. यात एका लष्करी कर्मचारी ठार झाला तर अन्य एक जण जखमी झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून चार देशांच्या दौऱ्यावर जात आहेत. जर्मनी, स्पेन, रशिया आणि फ्रान्सच्या दौऱ्यावर ते जर्मनीच्या चॅन्सलर अँजेला मार्केल यांची भेट घेणार असून चौथ्या भारत जर्मनी परिषदेत उपस्थित राहतील. तिथून ते तीस मे रोजी स्पेनला रवाना होतील. तिथं ते स्पेनचे राजे फिलिप सहावे यांची भेट घेणार आहेत. दौऱ्याच्या तिसऱ्या टप्प्यात पंतप्रधान एक आणि दोन जूनला रशियाला भेट देणार आहेत. यावेळी ते अठराव्या भारत रशिया वार्षिक परिषदेला सेंट पीटर्सबर्ग इथं सहभागी होतील. तसंच राष्ट्राध्यक्ष पुतीन यांचीही ते भेट घेणार आहेत. दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात ते फ्रान्सला जातील आणि तीन जूनला फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्याशी चर्चा करतील. शिक्षणातून स्वार्थी नाही तर राष्ट्रीय आणि सामाजिक मूल्यांची जाणीव असणारी पिढी निर्माण करायची आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मी मुख्यमंत्री बोलतोय या कार्यक्रमात ते आज बोलत होते. यावेळी शैक्षणिक अभ्यासक्रमाचा आराखडा, नवीन विद्यापीठ कायद्यातील सुधारणा, अप्रेंटिसशिप कायद्यातील बदलामुळे रोजगाराच्या उपलब्ध होणाऱ्या संधी अशा विविध विषयांवर विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना मुख्यमंत्र्यांनी उत्तरं दिली. आजच्या तांत्रिक युगात तंत्रज्ञान दर दोन दिवसांनी प्रगत होत आहे. त्यामुळे विद्यापीठांनीही आपल्या कामकाजात तसे बदल करायला हवेत. विद्यापीठांनी सातत्यानं आपल्या अभ्यासक्रमांची प्रासंगिकता तपासून त्यात बदल करायला हवेत, असंही मुख्यमंत्री म्हणाले.
जोपर्यंत विद्यापीठं मार्केटशी जोडले जाणार नाही, म्हणजे विद्यापीठाचं काम दोन प्रकारे आहे. एक, नवीन संशोधन हे मार्केटला देणं आणि दुसरं मार्केटमध्ये जे आहे त्याला अनुरूप अशा प्रकारचं मानव संसाधन तयार करणं. या दोन्ही करता विद्यापीठांची व्यवसायांशी, मार्केटशी, बिझनेसेसशी कनेक्टिव्हिटी असली पाहिजे, रिसर्चची कनेक्टिव्हिटी असली पाहिजे. ती करण्याचा प्रयत्न आता आपण या ठिकाणी करतो आहोत.
आजच्या काळात मनुष्यबळ निर्माण करणं आवश्यक आहे. त्यासाठी विद्यापीठांनी त्यांच्या संशोधनांचा व्यवसाय तसंच बाजारपेठेशी संपर्क ठेवायला हवा. त्यासाठी सरकारकडूनही प्रयत्न सुरू आहेत. आज महाविद्यालयं स्वायत्त होण्याची गरज आहे. तसं झाल्यास सर्व महाविद्यालयं अत्यंत ताकदीनं विकास करू शकतील आणि त्यामुळे जगानुरूप सकारात्मक बदल होऊ शकतील, असंही त्यांनी सांगितलं. शिक्षणात खेळ हा महत्त्वाचा घटक असून नवीन कायद्यानुसार प्रत्येक शाळेत क्रीडा मैदान अनिवार्य करण्यात आलं आहे. देशात आणि राज्यात दरवर्षी दोन ते तीन नवीन खेळ नव्यानं सुरू होतात, मात्र ते राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळवले जात नाहीत. त्यामुळे खेळाडूंचं नुकसान होतं. अशा खेळांची निवड करताना काही निकष ठेवावे लागतील, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. महाराष्ट्राची संसदीय पद्धती समृद्ध असून अनेक मातब्बर राज्यकर्त्यांपासून आपण राजकारणात बरंच काही शिकलो, पण राजकारणात सकारात्मक दृष्टिकोन आणि इच्छाशक्ती असणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. नागपूर इथल्या कस्तुरचंद पार्क इथलं काल गडकरी यांच्या षष्ट्यब्दीपूर्तीनिमित्त त्यांचा सपत्नीक सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सत्काराला उत्तर देत असताना ते बोलत होते. कार्यक्रमाला आसामचे राज्यपाल बनवारीलाल पुरोहित, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान, केंद्रीय मंत्री विजय गोयल, केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, छत्तीसगडचे मुख्यमंत्री रमण सिंग, काँग्रेस नेते नारायण राणे आदी मान्यवर उपस्थित होते. गाव आणि शेती हा गडकरी यांचा जिव्हाळ्याचा विषय असून शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी ते सदैव प्रयत्न करत असतात. केवळ बोलणारे नाही तर करून दाखवणारे नेते असून त्यांचं व्यक्तिमत्व वटवृक्षासारखं सर्वांना सावली देणारं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. सर्वांना सोबत घेऊन विकास कसा करावा हे नितीन गडकरी यांच्याकडून शिकावं, अशा शब्दात शरद पवार यांनी गडकरींचं कौतुक केलं. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस आणि अमृता फडणवीस यांच्या हस्ते गडकरी दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. त्यांना एक कोटी एक लाख रुपयांचा धनादेश आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात सीबीएसईच्या इयत्ता बारावीच्या परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. परीक्षेत नोएडाच्या रक्षा गोपाल हिनं नव्याण्णव पूर्णांक सहा टक्के गुण मिळवत बाजी मारली आहे. यंदा दहा लाखाहून अधिक विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी निकाल लागला. गेल्या वर्षी त्र्याऐंशी टक्के तर यंदा ब्याऐंशी टक्के निकाल लागला आहे. भविष्य निर्वाह निधीमधला पंधरा टक्के निधी भांडवली बाजारात गुंतवणूक करायला काल कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं मान्यता दिली आहे, अशी माहिती केंद्रीय श्रममंत्री बंडारू दत्तात्रेय यांनी दिली. आधी ही मर्यादा दहा टक्के इतकी होती. पुण्यात झालेल्या केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मात्र कर्मचारी आणि संस्थेचं सक्तीचं योगदान बारावरून दहा टक्के करण्याचा प्रस्ताव यावेळी फेटाळण्यात आला. एप्रिल दोन हजार सतरापर्यंत एकूण बावीस हजार आठशे अठ्ठावन्न कोटी रुपयांची गुंतवणूक झाली असल्याची माहिती दत्तात्रेय यांनी दिली. झिका या विषाणूनं प्रभावित झालेले तीन रुग्ण भारतात आढळून आले आहेत, अशी माहिती जागतिक आरोग्य संघटनेनं दिली आहे. या तीन रुग्णांमध्ये अहमदाबाद इथल्या एका गरोदर महिलेचा समावेश आहे. मुख्य म्हणजे हे तीनही रुग्ण अहमदाबादमधलेच आहेत. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं याबाबत आपल्या संकेतस्थळावर माहिती प्रसिद्ध केली आहे. झिका या विषाणूनं दिल्ली दक्षिण अमेरिकेत विशेषतः ब्राझीलमध्ये अनेक बळी घेतले आहेत. सौर आणि जैव ऊर्जेसारख्या अपारंपरिक स्रोतांचा वापर करून ऊर्जा निर्मिती करण्याच्या राज्य शासनाच्या धोरणानुसार राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या स्वारगेट इथल्या विभागीय कार्यालयात दहा किलोवॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आला आहे. या प्रकल्पाचं उद्घाटन काल परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्या हस्ते झालं. या सौर ऊर्जा प्रकल्पातून दररोज जवळपास तीस ते चाळीस युनिट वीज परिवहन मंडळास मिळणार आहे. येणाऱ्या काळात परिवहन महामंडळाच्या इतर कार्यालयांमध्ये अशा प्रकारचे सौर ऊर्जा निर्मिती संच स्थापित करण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. थायलंड इथं नुकत्याच पार पडलेल्या एशियन ओशियानिक पॅरामोटर चॅम्पियनशिप आणि वर्ल्ड पॅरामोटर चॅम्पियनशिप टेस्ट स्पर्धेत अहमदनगर जिल्ह्यातल्या देवळाली प्रवरा इथल्या आप्पासाहेब भीमराज ढूस या खेळाडूनं पॅरामोटर या हवेतल्या साहसी क्रीडा प्रकारात पहिलं सुवर्णपदक भारताला मिळवून देत इतिहास रचला आहे.
अहमदनगर जिल्ह्यातल्या देवळाली प्रवरा या लहानशा गावातले शेतकरी कुटुंबातले आप्पासाहेब ढूस यांनी थायलंड इथल्या एशियन ओशियानिक पॅरामीटर स्पर्धेत सुवर्णपदक पटकावत या खेळात आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचं नाव कोरलं. आंतरराष्ट्रीय पातळीवर या स्पर्धेत भारतासह Russia, Qatar, Thailand, Japan, Australia या देशातल्या शहात्तर खेळाडूंनी भाग घेतला होता. भारताचे अकरा खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले होते. त्यापैकी प्युअर इकॉनॉमी टास्क प्रकारात आप्पासाहेब ढूस हे सुवर्णपदकाचे मानकरी ठरले.
प्री वर्ल्ड कपमध्ये मला प्युअर इकॉनॉमी टास्क या प्रकारात सुवर्णपदक प्राप्त झालेलं आहे आणि भारताला मिळालेलं हे इतिहासातलं पहिलं सुवर्णपदक आहे. डीडीच्या सह्याद्री वाहिनीने माझ्या क्रीडा प्रकारामध्ये माझ्याबद्दल प्रसिद्धी देऊन मला खूप सहकार्य केलेलं आहे.
प्युअर इकॉनॉमी टास्क प्रकारात सर्वांना सारखंच इंधन देऊन ठराविक हद्दीत इंधन संपेपर्यंत हवेत भ्रमंती करायला लावलं जातं. जो सर्वात जास्त वेळ हवेत राहील तो विजेता ठरतो. त्यासाठी हवेची दिशा आणि वेळ मोजण्याची जी पी एस यंत्रणा प्रत्येकानं सोबत बाळगणं अनिवार्य असतं. या खेळात ढूस यांनी सलग दीड तास साडेतीन हजार फूट उंचीवर हवेत थांबून पहिला क्रमांक पटकावला. त्यांच्या या कामगिरीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करून त्यांचं अभिनंदन केलं. केंद्रीय क्रीडा मंत्री विजय गोयल यांच्यासह राज्यातल्या नेत्यांनीही ढूस यांच्या कामगिरीची दखल घेतली आहे. जेव्हा आप्पासाहेब या स्पर्धेसाठी बाहेर जातात तेव्हा त्यांच्या कुटुंबियांच्या शुभेच्छा सदैव त्यांच्या पाठीशी असतात. मात्र त्याचवेळी या धाडसी खेळामुळे त्यांची काळजीही कुटुंबाला वाटत असते.
माझे वडील जेव्हा खेळायला जातात तो खेळ खूप धाडसी आहे, पण जेव्हा ते खेळायला जातात तेव्हा आम्ही खूप आनंदित असतो का ते काहीतरी एक मेडल वगैरे मिळून येणार हे आम्हाला नक्की खात्री माहिती असतं. पण जेव्हा ते घरी म्हणजे जोवर घरी येत रिटर्न नाही तोपर्यंत आम्हाला एक एक जीवाला काळजीच असते, कारण की तो खूप खेळ खूप धाडसी आहे.
आप्पासाहेब ढूस यांची ही विजयी घोडदौड अशीच सुरू आहे. आतापर्यंत आंतरराष्ट्रीय स्तरावर एक रौप्य, दोन कांस्य पदकं, दोन राष्ट्रीय विक्रम, महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती सर्वोत्कृष्ट साहसी खेळाडू पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी आप्पासाहेब ढूस यांना गौरवण्यात आलं आहे. या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावत त्यांचा अखिल जागतिक स्पर्धेत स्थान निश्चित झालं असून याही स्पर्धेत सुवर्णपदक मिळवण्याचा आप्पासाहेब ढूस यांना विश्वास आहे.
या क्रीडा प्रकारात मी सुवर्णपदक प्राप्त केल्यामुळे पुढील वर्षी होणाऱ्या वर्ल्ड पॅरामोटर चॅम्पियनशिपमध्ये माझी निवड झालेली आहे आणि मी त्या वर्ल्ड पॅरामोटर चॅम्पियनशिपमध्येही भारताला सुवर्णपदक नक्की मिळवून देईल अशी मला खात्री वाटते. या निमित्ताने मी महाराष्ट्राच्या या मुख्यमंत्र्यांना आणि भारत सरकारला विनंती करतो की कृपया आपण मला आर्थिक मदत देऊन सहकार्य करावे.
हुशार असणं म्हणजे माणूस सर्वज्ञानी असतो असं नाही, तर जीवनात यशस्वी होण्याकरता एखाद्या गोष्टीत सातत्य असणं महत्त्वाचं असतं, असं मत ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर जी डी यादव यांनी व्यक्त केलं. कोल्हापुरात काल माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं डॉक्टर यादव यांना विज्ञान यात्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्याप्रसंगी ते बोलत होते.
या जगात अशक्य काहीच नसून आपली धाव कुंपणापर्यंत असता कामा नये, भिंतीच्या पलीकडे पाहण्याचा दृष्टिकोन सर्वांनी ठेवावा असंही ते म्हणाले. यश हे कोणत्याही पदवीवर किंवा गुणांवर अवलंबून नसतं, प्रत्येक व्यक्तीमध्ये गुण असतात, फक्त ते गुण ओळखायला हवेत असंही ते म्हणाले. यादवसारखे कर्तृत्ववान व्यक्ती भारतात परतले हे त्यांचं मोठेपण असून आपल्या गावाबद्दल काहीतरी करायच्या हेतूनं त्यांनी रंकाळा तलावातील पाणी पिण्यायोग्य बनवलं असे गौरवोद्गार आमदार सतेज पाटील यांनी यावेळी काढले. कोरडवाहू शेतीच्या उत्पादनावर शेतकऱ्यांचा विकास शक्य नसल्यामुळे शेतकऱ्यांनी शेतीसोबतच जोडधंदा आणि शेतीमधील उत्पादित मालावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगांकडे वळावं असं आवाहन आसामचे राज्यपाल बनवारीलाल पुरोहित यांनी केलं. नरखेड तालुक्यातल्या थडीपवनी इथं बांधण्यात आलेल्या सुसज्ज अशा नितीन गडकरी कृषी आणि कौशल्य विकास केंद्राच्या इमारतीचं लोकार्पण राज्यपाल बनवारीलाल पुरोहित यांच्या हस्ते झालं. यावेळी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार आदी उपस्थित होते. थोर स्वातंत्र्यसेनानी विनायक दामोदर सावरकर यांची आज एकशे चौतीसावी जयंती. स्वातंत्र्य लढ्यात अभूतपूर्व योगदान देत स्वातंत्र्यवीर सावरकरांनी तरुणांमध्ये सशस्त्र क्रांतीचं स्फुल्लिंग चेतवलं. त्यांचं संपूर्ण आयुष्य देशाला समर्पित होतं. स्वातंत्र्यवीर असा बहुमान मिळालेल्या या प्रखर देशभक्ताला विनम्र अभिवादन.
अनादिमी अनंतमी अवध्यमी भला, मारील रिपु जगती असा कवण जन्मला. मार्सलीस बंदरातून सुटण्याचा प्रयत्न फसल्यानंतर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी रचलेल्या या कवनातून सावरकर यांच्या प्रतिभेची जाणीव होते. वीर सावरकर म्हणजे उत्तुंग प्रतिभा हे जसं समीकरण, तसंच वीर सावरकर म्हणजे अतूट देशभक्ती, जाज्वल्य क्रांतिकारी वृत्ती, भेदक राजकीय दृष्टी, गगनभेदी विचार अशी न संपणारी लढी उलगडत जाते. कथाकार, नाटककार, समाजसुधारक, महाकवी, देशभक्त ही विशेषणही त्यांच्यासाठी जणू अपुरीच ठरतात. अशा या जाज्वल्य देशभक्त स्वातंत्र्यवीराला त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन.
स्वातंत्र्यवीर सावरकरांनी समाजातील जातीभेद, विषमता याबरोबरच समाजातल्या रूढी परंपरा नष्ट करण्यासाठी प्रयत्न केले. समाजातल्या या विषमता दूर करून सावरकरांना अभिप्रेत असलेला समाज विचार जपण्याचा आपण सर्वजण प्रयत्न करू असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. फडणवीस यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या नाशिकमधल्या भगूर इथल्या जन्मस्थळी जाऊन त्यांच्या स्मृतीला अभिवादन केलं. मुख्यमंत्र्यांनी सावरकर वाड्यातील सावरकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण केला. यावेळी सावरकर स्मारकातला अग्निकुंड प्रज्वलित करून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सावरकर जयंती उत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. भारतभूमीला इंग्रजांच्या जोखडातून मुक्त करण्यासाठी सावरकर यांनी आपलं जीवन मातृभूमीला अर्पण केलं. ते क्रांतिकारकांचे प्रेरणास्रोत होते. त्यांच्या तेजानं क्रांतिकारकांची पिढी निर्माण करण्याचं कार्य केलं असं मुख्यमंत्री म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी नंतर वाड्याची पाहणी करून अभ्यागत नोंदपुस्तिकेत अभिप्राय नोंदवला.
सावरकर यांच्या जयंतीनिमित्त नागपुरातील शंकरनगर चौक इथल्या त्यांच्या पुतळ्याला नागपूरच्या महापौर नंदा जिचकार, उपमहापौर दीपराज पार्डीकर यांनी पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी महापौर नंदा जिचकार, उपमहापौर दीपराज पार्डीकर यांनी सावरकर यांच्याबाबत आपले विचार व्यक्त केले. लातूर शहरात हनुमान चौकात अत्रिवरद प्रतिष्ठानच्या वतीनं अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. महापौर सुरेश पवार आणि उपमहापौर देविदास काळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना झाडाच्या रोपांचं वाटप करण्यात आलं. तसेच रक्तदान शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं. सावरकरांनी देशासाठी केलेलं कार्य डोळ्यासमोर ठेवून शहराच्या विकासासाठी नागरिकांनी विकास कामाला सहकार्य करावं असं आवाहन पवार यांनी यावेळी केलं. रमाबाई आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त विपश्यना एज्युकेशनल अँड सोशल ट्रस्टच्या वतीनं मुंबईत काल आदरांजली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शांती, मैत्री आणि करुणा हा गौतम बुद्धांनी दिलेला संदेश संबुद्धामधून सांगीतिक पद्धतीनं सादर करण्यात आला. कला, संगीत आणि साहित्याच्या माध्यमातून बुद्धांचे विचार जनमानसांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा ट्रस्ट कार्यरत आहे. बुद्ध तत्त्वज्ञानानं प्रेरित सुरेल रचना यावेळी सादर करण्यात आल्या. आंतरराष्ट्रीय गायक पावा यांचा Sambuddha a global peace initiative हा शांती संदेश कार्यक्रम यावेळी झाला. पावा यांच्यासह अमेरिका, पोलंड, ऑस्ट्रेलिया इथले विदेशी कलाकारही यावेळी उपस्थित होते. मुस्लिम बांधवांसाठी पवित्र समजला जाणारा रमजानचा महिना आजपासून सुरू झाला आहे. रमजानचा महिना सुरू होत असल्यामुळे मुस्लिम बांधवांनी काल रात्रीपासूनच मशिदीमध्ये विशेष प्रार्थना केली. त्रवीह या नावानं ओळखली जाणारी ही प्रार्थना महिनाभर सुरू राहणार आहे. इस्लामिक कॅलेंडरनुसार रमजान हा नववा महिना असून या महिन्याच्या समाप्तीला ईद उल फित्र साजरी केली जाते. केरळमध्ये रमजानला कालपासूनच सुरुवात झाली आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रमजाननिमित्त मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या आहेत. आणि आता हवामान. मध्य बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचं येत्या चोवीस तासात तीव्र कमी दाबाच्या पट्ट्यात रूपांतर होऊन ते बांगलादेश किनारपट्टीच्या दिशेनं सरकण्याची शक्यता आहे. यामुळे मान्सून पुढे सरकण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. दरम्यान राजधानी दिल्लीसह देशाच्या काही भागात झालेल्या पावसाच्या तुरळक सरींमुळे उष्णतेपासून काहीसा दिलासा नागरिकांना मिळाला आहे. देशात अजूनही काही ठिकाणी उष्णतेची लाट असून सर्वाधिक तापमान काल राजस्थानातल्या गंगानगर इथं अठ्ठेचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं.
आणि आता राज्यातल्या हवामानाविषयी. विदर्भात तुरळक ठिकाणी लाट असून आजही ती राहण्याची शक्यता आहे. ब्रह्मपुरी इथं काल सत्तेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं. राज्यात काल तुरळक ठिकाणी पाऊस झाला. नांदेडमध्ये काल रात्री वादळी वारे आणि विजेच्या कडकडाटासह तासभर पाऊस झाला. यामुळे जनजीवन काहीसं विस्कळीत झालं. शहरातल्या बहुतांश भागातला वीज पुरवठा खंडित होता. येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. स्वातंत्र्य लढ्याच्या तीर्थक्षेत्रांना भेट देऊन प्रेरणा घ्या, मन की बातमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तरुणाईला साद. जागतिक पर्यावरण दिनी कचरा व्यवस्थापनासाठी देशात मोठं अभियान राबवण्यात येणार, पंतप्रधानांची घोषणा. संरक्षण क्षेत्रात देशाला स्वावलंबी करण्यासाठी कणखर पावलं सध्याच्या सरकारनं उचलली आहेत, अरुण जेटली. जम्मू काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यात नियंत्रण रेषेवर घुसखोरी करणाऱ्या एकाला लष्कराकडून कंठस्नान. शिक्षणाद्वारे स्वार्थी नव्हे तर राष्ट्रीय आणि सामाजिक मूल्यांची जपणूक करणारी पिढी तयार करणार, मी मुख्यमंत्री बोलतोय कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. थोर स्वातंत्र्यसेनानी विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त देशभरातून आदरांजली. आणि मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्याला आजपासून सुरुवात, पंतप्रधानांच्या जनतेला शुभेच्छा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. तत्पूर्वी जाता जाता एक नजर टाकूया झटपट बातम्यांवर.